छत्रपती शिवाजी।, शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की हिंदु हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांचा युवासेना प्रमुख आदिसाहेब ठाकरे यांचा एकनाथ एकनाथाजी आमचा दुष्काळ निधी एकनाथ एकनाथी आमचा दुष्काळ निधी एकनाथ एकनाथी आमचा दुष्काळ निधी दुष्काळ निधी जाहीर करून सहा महिने झाले उन्हाळा संपला पावसाळा संपला आता पावसाळा संपत चालला तरीसुद्धा आणि आम्हाला दुष्काळ निधी तीस ते पस्तीस टक्के शेतकऱ्यांना मिळाला नाही मी जरी शिवसेनेचा पदाधिकारी असलो तरी पहिल्यांदा शेतकरी आहे माझाही दुष्काळ निधी आत्तापर्यंत भेटलेला नाही माझ्या पूर्ण केव्हाशी पूर्ण आहे सगळं पूर्ण आहे तरी पण दुष्काळ निधी भेटलेला नाही सरकार लाडक्या बहिणीच्या नादामध्ये आमचा शेतकऱ्यांचा दुष्काळ निधी कुठं गायब केला हेच आम्हाला समजणं आहे आम्ही एकनाथ दाजींना अजितदाजेंना आणि देवेंद्रदाजेंना विनंती करतो जस तुम्ही काल तुमच्या बहिणीला की लाडकी बहिणी योजना याच्यामध्ये तीन तीन हजार रुपये जमा केले तसेच आमचे तात्काळ दुष्काळ निधीचे जे काय आमचे पैसे असतील तीस ते पस्तीस टक्के शेतकऱ्यांचे ते तत्काळ आम्हाला दुष्काळ निधीचे पैसे आमच्या खात्यावरती जमा करावे हे तुम्हाला विनंती करतो अजित आज दुष्काळ निधी फडवनीस आमचा दुष्काळ निधी आमच्या दुष्काळ निधी दुष्काळ निधी एकनाथ निधी आश्वासनाची खैरथ झाली श्वासनाची खैरत एकनाथाजी आमचा दुष्काळ निधी बाप झाली आश्वासनाची खैरत एकनाथाजी आमचा दुष्काळ निधी